सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकचं वेगळेपण दाखवणाऱ्या रंगोत्सवाच्या निमित्तानं नाशिक शहरातील 2.5 किलोमीटरच्या परिघात जुन्या 6 रहाडींसह यंदा शिवाजी चौक कथडा येथे नवीन रहाड उघडण्यात आलेले आहे. 5 लाख नाशिककर रहाडीत रंगण्याचा आनंद घेतील असा अंदाज रहाड मित्रमंडळ आणि पोलिसांनी वर्तवला आहे. तर यंदा 35 ठिकाणी शॉवरखाली रेन डान्सचा आनंद घेता येणार आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलेला असून जुन्या नाशिककडे जाणारे सर्व रस्ते वाहतुकीसाठी पुढील 14 तास बंद ठेवण्यात आलेले आहे. देशभरात होळीनंतर धुळवडीला रंगोत्सव साजरा केला जातो, मात्र नाशिकमध्ये तिथीनुसार येणाऱ्या रंगपंचमीलाच रहाड उत्सव साजरा केला जातो. देशात एकमेव नाशिकमध्ये रहाड उत्सव साजरा केला जातो. तर दुसरीकडे शॉवर खाली देखील तरुणाई डीजेच्या तालावर मनसोक्त थिरकते. या रंगोत्सवासाठी शहरातीलच नाही तर बाहेरून देखील मोठ्या प्रमाणात रंगप्रेमी हजेरी लावत असतात. या उत्सवादरम्यान ऑइल पेंट रंग विक्रेत्यांसह पाण्याचे फुगे मारणारे टवाळांवर पोलिसांची करडी नजर असते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वाहतूक शाखेकडून वाहतूक मार्गांमध्ये बदल करण्यात आलेला असून चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तर जुन्या नाशकातील नेपाळी कॉर्नर ते गाडगे महाराज पुतळा, बादशाही कॉर्नर ते बुधा हलवाई मधली होळी, नेहरू चौक ते बुधा हलवाई, दूध बाजार ते जुनी तांबट लेन, शिवाजी चौक ते काझीपुरा पोलीस चौकी हा रस्ता वाहतुकीसाठी पुढील 14 तास बंद असणार आहे. तर पर्यायी मार्ग हे असतील तर नेपाळी कॉर्नरकडून खडकाळी सिग्नल या पर्यायी मार्गाचा वापर करावा. दूध बाजार चौकाकडून बादशाही कॉर्नरकडे जाणारी वाहतूक इतरत्र जाईल. दूध बाजार चौक उमराव मेडिकलकडे जाणारी वाहतूक वाकडी बारव चौक मंडई मार्गे जाईल. तर panchvati ते kalaram mandir आकडून शनी चौक मार्गावरील वाहने सरदार चौक मार्गे जातील. खांदवे सभागृहाकडून येणारा रस्ता बंद असणार आहे. मालवीय चौकाकडून शनी चौकाकडे येणारा रस्ता देखील बंद राहणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.